महत्त्वाचा प्रश्न आणि माझा प्रश्न आहे, जेणेकरून माझं एक तर पॉडकास्ट खूपच कमी झालं, तुम्ही बघ- बघितलं असणार.
हं.
मी लोकांच्या घरी जात होतो ना पॉडकास्ट करायला, तेव्हा थोड्यांच्या घरी जाऊन मला खूप एनर्जी वाटायची, खूप बोलतो मी त्यांच्याशी जाऊन.
हं.
थोड्यांच्या घरी वाट- जाऊन असं वाटायचं की अरे चल चल लगेच पळावं.
हं.
एखाद्या त्या माणसाचे काय प्रॉब्लेम नसतं माझा, पण त्याला काय कधी भेटलो पण नसतं मी, असं काय होतं. पण ऍक्च्युली एनर्जीचा प्रभाव कसा काय असतो, काय आहे ते वास्तूप्रमाणे समजावं तर?
जेव्हा आपण एखाद्याच्या घरात जातो, तिथं दारात पोचल्यावरच एखाद वेळ वाटतं की नको याच्या घरात जाऊयाच नको.
हम्म. हम्म. हम्म.
एखादी वाटतं बघूया जाऊन. विशेषतः कसं आहे, स्वच्छता असावी. घरात आत प्रवेश केल्यानंतर सगळीकडे इथे घाण साचली आहे, तिथे साठवलेलं नको झालेलं वस्तू आहे, तिथे पाणी टपटप गळत आहे, चिखल आहे, असं असू नये.
हम्म. हम्म.
चपला चालता चालता लागली पायात, पडलो तिथे, तसं असू नये.
हम्म. हम्म.
म्हणून त्या त्या गोष्टी तिथे तिथे हव्या. आणि घरात एंटर केल्यानंतरच प्रसन्न वाटतं, पवित्र वाटतं, खूप बरं वाटतं की इथं थोडा वेळ बसावं.
हम्म. हम्म. हम्म.
एखाद्या जागी गेल्यानंतर हुरहुर लागते, नको जाऊया इथून, जाऊया इथून, काय पर्याय नाही पण थांबावं लागतं, असं सुद्धा घडतं.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या एनर्जीला ती एनर्जी सूट होत नाही आणि त्याचा आपल्याला त्रास होतो.
हम्म. ओके. हा ताई, मी ऍक्च्युली एक असं एक बघितलं आहे, जेव्हा मी लोकांच्या घरी जायचो ना, तेव्हा थोड्यांची घरं ओपन असायची, म्हणजे छोटं घर असायचं पण काय सिस्टमॅटिक सगळं ठेवलं जात होतं, सगळं सिस्टमॅटिक. तिकडे बसून असं वाटायचं की वा काय घर ठेवलं आहे, किती सिस्टमॅटिक आहे असं.
हं.
आणि थोड्यांची घरात गेलं की एकदम जग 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 जग. आणि असं मी थोड्यांना विचारलं पण आहे की एवढं कशाला ठेवता तुम्ही? त्यांनी काय म्हटलंय की माझ्या आजीची भांडणं आहेत अगोदरची, त्यात आजी नाही पण आजीला देवाज्ञा झाली, त्यांच्या आणखी कोणाची जी यूज पण करत नाही असले खूप सामान असतात, ते फक्त एक मेमरी म्हणून ठेवतात.
हं.
सो याचा काय उपयोग असतं का, काय कसं काय?
हे आपल्यावर आहे. एखाद्याला संग्रह जमवणं आवडतं, एखाद्याला अँटिक गोष्टी ठेवायला आवडतात, तर तुम्ही बांधून ठेवा, ठेवा पण स्वच्छ ठेवा.
हम्म.
आणि घरात गेल्यानंतर कसं असतं, सगळीकडे ऐसपैस जागा हवं, जरा मोकळं हवं, म्हणजे रिलॅक्स वाटतं. सगळीकडे गजगज गजगज असेल, पसारा असेल तर ते बरं दिसत नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, घरात जेव्हा रंगसंगती असते ती ऊर्जा जास्तीत जास्त वाढवणारे रंग वापरावे, म्हणजे लाईट कलर वापरावे.
हम्म. हम्म.
भडक कलर वापरले ना की काळोख जास्त येतो आणि कंटाळा येतो त्या काळोखाचा.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण मनुष्य हा जिवंत प्राणी आहे, त्याला भरपूर ऊर्जा जितकी असेल तितकं त्याचं मोटिवेशन वाढतं, त्या काहीतरी करावं असं वाटतं.
हम्म. बरोबर.
अशा काळोखात गेला का आणि आळस येतो, नको रे बाबा पुरे, काहीच करू नये, इथे बसून राहावं, हे सगळं सुरू होतं.
हम्म. हम्म.